प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. मी आंबेडकर, मी आंबेडकर असं मुंबईच्या गल्लीपासून तर लंडनच्या गल्लीपर्यंत प्रत्येक भाषणामध्ये सांगत सुटणारे, आपल्या राजरत्न या नावाच्या पाठीमागचा खरा खोटा इतिहास गल्लोगल्ली प्रत्येक भाषणामध्ये सांगत सुटत जनतेला आंबेडकर ह्या नावावरती भावनिक करणारे सन्माननीय राजरत्न साहेब. आता बहुतांश जनता, आंबेडकरी जनता राजरत्न साहेबांना सपकाळ म्हणते. त्यांना राजरत्न आंबेडकर ह्या नावाच्या ऐवजी राजरत्न सपकाळ म्हणते. परंतु मी राजरत्न साहेबांचा या ठिकाणी आदरच करतो, कारण राजरत्न साहेब कसे का असेना, भले ते आमच्या सुखदुःखामध्ये कामी येत नसतील, भले ते आमच्या वेदनांवरती फुंकर घालत नसतील, भले ते आमच्यासाठी कोणता संघर्ष करत नसतील, भले ते आमच्यासाठी एखादा मोर्चा काढत नसतील, भले ते आमच्या परभणीतल्या जो संविधानवादी शहीद झाला सोमनाथ सूर्यवंशी याच्या निर्घृण हत्येनंतर देखील एक शब्द बोलले नसतील, हरकत नाही, परंतु ते आमच्या रक्तात पेटलेले महामानव, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे निर्माते, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सख्ख्या भावाचे आनंदराव रामजी सपकाळ यांच्या रक्ताचे वारसदार, बाबासाहेबांच्या सख्ख्या भावाचे वारसदार, रक्ताचे वारसदार. आणि त्यामुळे राजरत्न साहेबांचा मी आदर करतो. राज राजरत्न साहेब आंबेडकर आहेत का रा सपकाळ आहेत त्या भानगडीत मी पडत नाही, मला त्या फंदातही पडायचं नाही. परंतु राजरत्न साहेब नको त्या फंदामध्ये का पडतात, नको त्या भानगडीत का पडतात, हा मला या ठिकाणी एक प्रश्न पडला आहे.
सुजात दादा आंबेडकर जे बाबासाहेबांचे पणतू आहे, बाबासाहेबांचं रक्त आहे. सुजात दादा आंबेडकर यांनी आमच्या देशाचे पहिले बौद्ध सरन्यायाधीश सन्माननीय आदरणीय भूषण गवई यांच्या संदर्भात जे काही वाक्य वापरली, वक्तव्य केलं, त्या संदर्भात बोलण्याचा अधिकार मला वाटतं या ठिकाणी तुम्हा आम्हाला नाही. कारण सुजात आंबेडकर यांनी जी भूमिका मांडली आणि आपण जी भूमिका मांडतो, मग ती पाठिंब्याची असेल, विरोधकांची भूमिका असेल, जी काही आपली भूमिका असेल, आपण मांडतो ती भूमिका एक कार्यकर्त्याच्या रूपानं मांडतो, समाजातला एक घटक या नात्यानं मांडतो, तेवढीच आपली जबाबदारी राहते. परंतु प्रकाश आंबेडकर असेल, सुजात आंबेडकर असतील, हे मात्र एक कार्यकर्ता नाही, तर ते आंबेडकरी घराण्यातले असल्यामुळे, बाबासाहेबांचं थेट रक्त असल्यामुळे, या समाजाचं पालकत्व, या समाजाची जबाबदारी त्यांच्या शिरावर आहे. आणि म्हणून माझ्या समाजानं कुठं भरकटू नये यासाठी त्यांनी जर काही सूचना केल्या असतील तर त्या सूचना आपण अभ्यासक या नात्यानं तपासल्या पाहिजे. ज्या पद्धतीने एखादा वडील आपल्या घरातील मुलांनी वाम मार्गाला लागू नये किंवा इतर कोणत्या उद्योगधंद्यात नसत्या उद्योगात पडू नये, त्यांनी सन्मार्गाला जावं या हेतून एखादा बाप पालक ज्या आदर्श सूचना मांडतो त्याचे पालन करणं हे त्या घरातल्या प्रत्येक मुलाचं आणि व्यक्तीचं काम राहते. कारण ती जबाबदारी त्या पालकत्वाची राहते, पालकाची राहते. आणि या पालक ह्या नात्यानं जर प्रकाशजी आंबेडकर, सुजात दादा आंबेडकर काही बोलत असतील तर त्यांचा अनादर होईल असं आम्ही या ठिकाणी वागता कामा नये. सुजात दादा आंबेडकरांनी सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांचे वडील काल कथित रामकृष्ण सूर्यभान गवई म्हणजे रा सु गवई साहेबांच्या संदर्भात जे वाक्य वापरलं की त्यांनी समाज त्यांनी म्हणजे मुवमेंट विकली वगैरे वगैरे. आता हे खरं आहे की खोटं आहे?
राजकीय इतिहास आपण चेक करतोय ना आपल्या आंबेडकरी मुवमेंटमधला, मग सुजात आंबेडकर बोलले ते खोटं आहे का? त्या गोष्टीचा तुम्ही प्रतिवाद करा. परंतु सुजात आंबेडकर जे काही बोलले ते राजकीय दुश्मनीतून बोलले आणि त्याच्याशी आमचा काही संबंध नाही, आम्ही आंबेडकरी घराण्यातले आहोत, आम्ही भूषण गवई यांच्या समर्थनार्थ बोलतो, आम्ही सुजात आंबेडकरांचे म्हणण्याला ग्राह्य धरत नाही, मानत नाही, अशा पद्धतीनं जे काही वक्तव्य राजरत्न साहेबांनी केली ती खरं म्हणजे करायला नको पाहिजे होती. सुजात दादा आंबेडकर जे काही भूषण गवईंच्या संदर्भात बोलले, खरोखर ते बोलणं योग्य होतं की नव्हतं हे येणारा काळ ठरवेल. भूषण गवईंच्या कर्तबगारीबद्दल आमच्या मनात शंका नाही. मागच्या गतकाळामध्ये, भूतकाळामध्ये त्यांनी एक काही अयोग्य निर्णय घेतले असतील कदाचित. माणूस आहे, निर्णय घेण्याची मर्यादा राहते, कदाचित काही निर्णय त्यांचे अयोग्य ठरले असतील. परंतु एक आशा करूया, जे काही त्यांना सहा सात महिन्याचा कालावधी आता मिळाला आहे सरन्यायाधीशपदी, ह्या सरन्यायाधीशपदी ते खरोखर बाबासाहेबांच्या स्वप्नातलं काहीतरी घडवतील ही आशा आम्हाला त्यांच्याकडून आहे, अपेक्षा आहे. म्हणून सुजात आंबेडकरांनी जे काही वक्तव्य केलं असेल त्यांच्या संदर्भात, तर त्याबद्दल येणारा काळ ते ठरवेल की सुजात दादा आंबेडकर योग्य बोलले की अयोग्य बोलले. आणि स्वतः भूषण गवई साहेब त्यांच्या कृतीमधून ते दाखवून देतील, होय सुजात आंबेडकर माझ्या संदर्भात जे काही बोलले ते खोटं होतं, हे त्यांनी त्यांच्या कर्तबगारीतून दाखवून द्यावं, आम्हाला आनंद होईल. परंतु दिवंगत काल कथित रासू गवई साहेबांच्या संदर्भात जे काही सुजात दादा आंबेडकर बोलले ते खोटं आहे हे बाकीच्यांनी सिद्ध करावं. तो मुद्दा आता वेगळा आहे, आपण तो मुद्दा थोडा बाजूला ठेवूया. आता हा ठेवूया. मी या ठिकाणी राजरत्न साहेबांनाच विचारू इच्छितो की साहेब, ज्या ज्या वेळेला आमच्यावरती अन्याय अत्याचार होतो त्यावेळेला का तुम्ही थोडाही ब्र काढत नाही मुखातून, लाईव्ह कधी येत नाही?
तुम्ही फक्त एकाच वेळेला आम्हाला दिसता. जिथं जिथं प्रकाश आंबेडकर, सुजात आंबेडकर या आंबेडकरी घराण्यावरती टीका करण्याची संधी तुम्हाला प्राप्त होते तेव्हाच तुम्ही आम्हाला दिसता, एरवी तुम्ही आम्हाला कुठेही दिसत नाही. आमच्या सुख दुःखामध्ये तुम्ही कधी येत नाही, सहभागी होत नाही. आंबेडकर आहात ना, आंबेडकर म्हणवता ना, आंबेडकर हा इथल्या प्रत्येकाचा आधार आहे. जगातला तो कोणता नागरिक असो, त्या प्रत्येकाचा आधार आंबेडकर आहे. परंतु तुम्ही मात्र आंबेडकर घराण्यावरती टीका करतानाच आम्हाला दिसला, इतर वेळेला तुम्ही आम्हाला दिसत नाही. त्यामुळे कृपा करून राजरत्न साहेब, तुमच्याबद्दल माझ्या मनामध्ये एक वैयक्तिक वैयक्तिक बोलतो आणि जे खरं आहे ते बोलतो. वैयक्तिकरित्या तुमच्याबद्दल माझ्या मनामध्ये नितांत आदर आहे. एक व्यक्ती म्हणून तुमच्याबद्दल माझ्या मनात प्रचंड आदर आहे. ठीक आहे, तुम्ही आम बाबा आमच्या बाबासाहेबांच्या भावाचे तुम्ही रक्त आहात, त्याबद्दल तर आहेच आहे आदर, तो वाद नाही. परंतु एक व्यक्ती जर तुम्ही बाबासाहेबांच्या भावाचे जरी रक्त नसता तरी तुमच्याबद्दल आमच्या मनामध्ये आदर राहिला असता, कारण तुमच्या शिक्षणाचा, तुमच्या बुद्धिमत्तेचा वापर हा समाजाच्या भल्यासाठी व्हावा एवढी अपेक्षा तुमच्याकडून जर मी केली, समाजाने केली, तर मला वाटतं त्यात गैर काही नाही. त्यामुळं राजरत्न साहेब, विनाकारण आंबेडकरी घराण्याच्या विरोधात बोलणं टाळा, भावकीचं दर्शन दाखवू नका कुठे जागोजागी. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला नम्र आवाहन करतो, थांबतो. जय भीम.
क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.